एकनाथ शिंदे साहेबांचा सा का प्रस्ताव या दोन्ही श्याम गीते साहेब श्याम गीते साहेब या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री साहेबांचा सत्कार घेत आहेत तसेच यानंतर राज्याचे राजकीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथी शिंदे साहेब यांचे सत्कार खऱ्या अर्थानं या नगरपालिकेच्या नगर निवडणुकाची तुम्हाला चाललेली आहे किंवा आमची मिळाशी ताई असेल यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि या धनुष्य बाणासमोर बटन दाबून खऱ्या अर्थाने या बहिणींना आपल्या लाडक्या भावाचे हात बळकट करायचे आहेत आता एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी या ज्या ज्या प्रभागामध्ये आमच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांची निशानी धनुष्यबाण आहे त्या निशानीच्या समोरील धनुष्य बाणासमोर बटन दाबून एकनाथ शिंदे साहेबांचे आदरणीय हात बळकट करा तुम्हाला माहिती जिल्ह्यातून पदाधिकारी बऱ्याच वेळा त्यांच्या ऑफिसला येत असताना मी माझ्या डोळ्याने पाहिले जिल्ह्यातले कुठलेही माता भगिनी येऊ द्या कुठला अपंग येऊ द्या कुठलीही समस्या घेऊन येऊ द्या त्याचा हात सगळ्या किसामध्ये जातो आणि येणाऱ्या समोर जो व्यक्ती संकटात किंवा मदतीच्या आशेने आलेला असतो त्याला सा, ना श्रीकांत मदत मदतीचं फाउंडेशन आहे श्रीकांत शिंदे साहेबांचं किंवा मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून असेल आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून असेल त्या येणाऱ्या संकटग्रस्ताला मदत करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निलेश मोरे आणि त्यांच्या सुविधे पत्नी मीनाक्षी मोरे ह्या चोवीस तास म्हणजे त्यांचं ऑफिस आहे हे कायमस्वरूपी खुलं असतं पाच दळ मधून या ठिकाणी आपल्या सेवेची सदैव तत्पर असलेला निलेश सुभाष मोरे तसेच प्रभाग क्रमांक पंधरा अमोल अरुण पाटोळे हे धनुष्यबाणाच्या निशाणीवरती उभे आहे आपलं मत यांना आपण द्यायचं आहे तसेच पंधरा ब मधून मीनाक्षी निलेश मोरे या उभ्या आहेत तुम्हाला कल्पना आहे अगदी महिला असून सुद्धा त्या सकाळी दहा वाजता ऑफिस खोलून संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत सर्वसामान्यांच्या सेवेसाठी तत्पर असतात या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब नगर परिषद सर्वत्र निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी प्रभाग पंधरा पाच मधील आमचे अधिकृत उमेदवार श्री निलेश मोरे पंधरा प्रभाग क्रमांक पंधरामधील आमच्या अधिकृत उमेदवार सौ मीनाक्षीताई निलेश मोरे आणि श्री पाटोळे या तीन उमेदवारांच्या संयुक्त प्रचार सभेला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी सन्मान्य प्रकाशजी ठाण्याचे नगरसेवक सन्मान्य प्रकाशजी शिंदे एकनाथ ओंबळे संजय मोरे सगळेच व्यासपीठावर उपस्थित रणजित भोसले श्री श्याम गीते इतर सर्व दोन्ही तिन्ही प्रभागामधले सर्व मान्यवर पदाधिकारी समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी सर्व तरुण युवा सहकारी उपस्थित सन्मान्य मतदार आणि बघितले एकनाथ उंबळेनी निलेशच्या कामाची पद्धत सांगितली सामान्य कुटुंबातला मुलगा पण पक्षावरती प्रेम ठेवून पक्षावरती निष्ठा ठेवून जे काय आपल्याला ऐंशी टक्के समाजकारण वंदनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिकवलेलं आहे त्या माध्यमातून लोकांच्या साठी काम करण लोकांच्या आडीनडीला धावून जाणं अडचणीत सापडलेल्या संकटात सापडलेल्या सर्वसामान्य माणसाला मदतीचा हात पुढं करणं ही निलेश मोरेंची कामाची पद्धत आहे <द्थागाँ> मला वाटतं पहिल्यांदा निवडणूक लढवत असले त्याच्या अगोदर कधी निवडणूक लढला नाही आणि जरा निस्वार्थी काम करणाऱ्या माणसाची नगरपालिकेमध्ये गरज आहे कि बाबा त्या नगरपालिकेमध्ये कशासाठी जायचंय तर कुठल्या गल्लीतल्या कुठल्या ठिकाणच्या नळाला पाणी कमी येते कुठं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही कुठं आय ड्रेनेजचे तुंबले साफ केलेलं नाही कुठं रस्ते स्वच्छ नाहीत कुठल्या विभागामध्ये विद्युत पुरवठा होत नाही बरोबर कुठल्या विभागामध्ये नगरपालिकेच्या शाळेमधली व्यवस्था बरोबर नाही कुणाची घरपट्टी चुकीची करून आलेली आहे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यासाठी रोज लोकांना हलपाटे मारावे लागतात नगरपालिकेमध्ये तिथल्या अधिकाऱ्यांच्याकडे त्याच्या ऐवजी आपला नगरसेवक नगरसेवक त्याला का म्हटले तो तो आपल्या दारात आला पाहिजे तुमच्या काय अडचण आहेत तुमचे काय प्रश्न आहेत नगरपालिकेतले ते, ते मला सांगा मी जाऊन नगरपालिकेतनं ते करतो हे करणारा नगरसेवक आपल्याला पाहिजे आज नगरसेवक नसताना एकनाथ उंबळेनी काय सांगितलं की त्याचं ऑफिस सकाळी आठ वाजल्यापासून रातच्या दहा वाजेपर्यंत उघडाय पाटणचा कर दे शेढ्याचा माणूस वाईचा माणूस येऊ दे शहरात आल्यानंतर त्याला सिव्हिल हॉस्पिटलचं काम असू दे कलेक्टर कचेरीतलं काम असू दे पालकमंत्र्यांकडचं काम असू दे पोलिसांनी एखाद्या काही गाडीवरती कारवाई केलेली असू दे किंवा एखादा साताऱ्यामध्ये ऍडमिट झालेला पेशंट असेल त्याला अँब्युलन्स गावाकडे परत पाठवायची व्यवस्था असू दे ही करण नगरसेवकाचं काम आहे तू निलेश आधी व्हायला पाहिजे का नगरसेवक तू नगरसेवक व्हायच्या आधी नगरसेवकाची कामं केलं आता तशीच शेव पद्धत नगरसेवक झाली पुन्हा ते, ते नगरपालिकेत गेल्यानंतर वारा लागतं बरं का तिथलं <laughs> पाटोळे एवढं डोक्यात जाऊ द्या सगळं तिथे गेलं लोकांचे काम करत राहायचं काय लोकांची कामं एकनाथ एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा तुम्ही आम्ही काम करतो आता आम्ही मंत्री आहे माझी चौथी आहे पण मंत्री असून सुद्धा आम्ही चोवीस बाय सात लोकांसाठी उपलब्ध आहे लोकांनी केव्हाही माझ्या बांगल्यावर कितीतरी वेळा तुम्ही येतात फुल माणसं भरलेली असतात गाडीत बसून मतदारसंघात जाईपर्यंत आणि काय माझ्या मतदारसंघातलेच असतात असं नाही सातारा जिल्ह्यातली शेजारच्या जिल्ह्यातली आणखी कुठल्या जिल्ह्यातली सगळीकडची लोकं येतात मी अडीच वर्ष तिकडे वाशिमला पालकमंत्री होतो उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना अजून तिथले लोक माझ्याकडे कामं घेऊन नव्हते अजून मुंबईला माझ्या बंगल्यावर तिथले लोक येतात ते का, का सांगितलं की शिकवण आम्हाला एकनाथजी साहेबांची आहे आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितले की कि तुम्ही किती मोठ्या पदावर जा नगरसेवक व्हा आमदार व्हा जेडपी सदस्य व्हा खासदार व्हा राज्यमंत्री व्हा मंत्री व्हा पण त्या पदावर पोचल्यानंतर तिथं तुम्ही कुणामुळे पोचला उद्या निलेश आमचे किंवा मोरेताई किंवा अमोल पाटोळे आमचे नगर अरुण पाटोळे ना अरुण पाटोळे तुम्ही नगरपालिकेत गेला कुणामुळे जाणार आहे की समोर बसलेल्या तुम्हाला मत देणाऱ्या वॉर्डातल्या मतदारांच्या मुळे जाणार आहे पण त्यांच्याकडे मागे म्हणून बघितलं पाहिजे ना तिकडे काम करताना आणि म्हणून ही शिकवण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची तुम्हाला सगळ्यांना धनुष्यबाण एकदा तुम्ही हाताने घेतला की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण लोकांची सेवा करायची लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि तुम्हाला एवढा विश्वास देत तुम्ही सगळ्यांना या तिन्ही उमेदवारांसाठी मी तर आलो की नाही हे तिघांना जामीनदार मी आहे हेनी कुठं कामाला कमी पडले तर थेट माझ्या मागण्यावर या की साहेब तुम्ही मतं मागायला आला होता आम्ही मतं दिली ना आता ही काय आमचं काम करणार त्यामुळे तुम्ही केव्हाही माझ्याकडे या मी हक्कानं तुम्हाला सांगतो आपण चांगल्या पद्धतीनं या तिन्ही आमच्या सहकार्यांच्या माध्यमातून तुमचे सगळे प्रश्न सोडवायची जबाबदारी आमची आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेना पक्ष हा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे या तिघांचंही चिन्ह हे धनुष्यबाणाचं आहे या धनुष्यबान चिन्हा समोरचं बटन दाबून येणाऱ्या दोन तारखेला या तिन्ही आमच्या सदस्यांना नगरसेवक म्हणून काम करण्याची आपण संधी द्यावी एवढीच आग्रहाची आपल्याला विनंती करतो अजून बऱ्याच सभा शहरामधल्या आहेत तिकडे वेळेत जायचं असल्यामुळं जास्त मोठं भाषण न करता आपली सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र